कितीही भयंकर खोकला असू दे, छातीत कफ असू दे, करा हा उपाय. या उपायाने एका रात्रीत तुमचा कफ आणि खोकला कायमचा दूर होईल. तर यासाठी मी इथं थोडीशी चिमूटभर मिरेपूड घेतलेली आहे. त्यानंतर मी यात एक चमचा मध घातलेला आहे. याचा फुल व्हिडिओ आपल्या YouTube चॅनलवर अपलोड केलेला आहे, तुम्ही जाऊन नक्की चेक करा. त्यानंतर मी यात चिमूटभर हळद घातलेली आहे आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्यानंतर इथं मी छोटंसं आलं घेतलेलं आहे, ते व्यवस्थित किसून आपल्याला त्याचा रस काढून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीनं मी इथं आलं घेतलेलं आहे, त्याचा रस या मिश्रणात ॲड करायचा आहे. आणि हे जे चाटण जे आहे ते आपल्याला जेवणाच्या आधी सकाळी आणि जेवणाच्या आधी संध्याकाळी आपल्याला हे चाटून चाटून संपवायचं आहे, डायरेक्ट खायचं नाही आहे. जेवढं तुम्ही चाटून चाटून खाल तेवढा छान शेक तुमच्या घशाला भेटेल आणि तुमचा खोकला जो आहे तो पूर्णपणे कमी होण्यास मदत होईल. Thank you.